मध्ये काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
आता बेरंग करावं म्हणजे विधानसभेला हे करणार,
अ
बेरंग करणार
पेरण करणार म्हणजे काय करणार नेमकं?
त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही. लोकांनी लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही. हा कशाच
प्रेरण करायचं टार्गेट काय योग्य वेळी
ते आता आता काय विधानसभाच आहेत की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मकलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबा तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची. म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याची हिशोब चुकती होती. माणसं आहोत. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कोणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले. पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल
ज्या नगरसेवक ज्या नगरसेवकांनी विरोधात ते झालं.
होतो मला
नाही काका, तुम्ही एक लाख मताचा दावा केला विजयाचा, मात्र ठरवून तुम्हाला कुठेतरी एकटं पाडण्याचा प्रयत्न काही जणांनी केला का, हा एक विषय आहे. आणखी निधी घ्यायला भाजपची सत्ता किंवा सरकार लागतं, मात्र ते निधी घेतलेले कोट्यवधी रुपयाचे नगरसेवक मात्र किंवा पदाधिकाऱ्यांनी दुसरं काम केलं, म्हणजे कामासाठी फक्त तुमच्याकडे येणं तुमचं हे कितपत योग्य वाटतं?
लाभ लाभ घ्यायला.
लाभ घेण्यापुरतं तुमच्याकडे येणं.
नाही, हा प्रकार निश्चितपणाने या निवडणुकीमध्ये मला दिसून आला. माझा स्वभाव मतं देणाऱ्यांचाही मी पुन्हा खासदार होतोय आणि न देणाऱ्यांचाही खासदार असतोय, या भावनेनं मी दोन्ही इलेक्शनमध्ये लोकांना पुन्हा जे जे प्रश्न घेऊन लोक माझ्याकडे आले ते सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केला, मदत केली. पण या इलेक्शनला पुन्हा ज्यांनी ज्यांनी आपल्याला ते रंग दाखवले ते रंग दाखवणाऱ्या माणसांशी थोडंसं जशास तसं वागण्याची भूमिका मला घ्यावी लागेल, ही भूमिका या निमित्तानं मला सांगावीशी वाटते.
तुमचे व्हिडिओ व्हायरल होतो.
कार्यकर्त्यांनी सुद्धा उत्साह पाहून लोकांना जो आत्मविश्वास आहे त्याच्या भरोश्यावर लोकांनी पैजा लावलेले आहेत. या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे, त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलंय, म्हणजे जो विजयी होईल. माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पैदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा, माझं नवी भविष्य घडवणारे ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलंय आणि त्यांनी पाकिटाचं काम केलंय, हे त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो. त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलण्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही, ही गोष्ट त्या निमित्तानं लक्षात घ्यावी.